Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip kulkarni. 8 सप्टेंबर 2025 रोजी पितृपक्ष सुरू होत आहे, ज्यालाच महालय आरंभ असं देखील म्हणतात. आपल्या घरातील मृत व्यक्ती म्हणजेच आपले पितृ ज्या तिथीला गेले असतील त्या तिथीला त्यांचं श्राद्ध कर्म पितृपक्षात केलं जातं. या वर्षीच्या म्हणजेच 2025 सालच्या पितृपक्षातील श्राद्धाच्या तिथी आपण बघणार आहोत. 8 सप्टेंबर 2025 सोमवारी प्रतिपदा श्राद्ध आहे. या दिवशी पितृपक्षाला सुरुवात होईल. 9 सप्टेंबर मंगळवारी द्वितीया श्राद्ध आहे. 10 सप्टेंबर बुधवारी तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध आहे. 11 तारखेला गुरुवारी पंचमी श्राद्ध तसंच भरणी नक्षत्राचं श्राद्ध केलं जाईल. 12 सप्टेंबर शुक्रवारी षष्ठी श्राद्ध, 13 सप्टेंबर शनिवारी सप्तमी श्राद्ध, 14 सप्टेंबर रविवारी अष्टमी श्राद्ध, 15 सप्टेंबर सोमवारी महत्त्वाची तिथी अविधवा नवमी म्हणजेच नवमी श्राद्ध केलं जाईल. 16 सप्टेंबर मंगळवारी दशमी श्राद्ध. त्यानंतर 17 तारखेला इंदिरा एकादशी आहे. 17 सप्टेंबर रोजी एकादशी श्राद्ध करावं. द्वादशी श्राद्ध 18 सप्टेंबर रोजी आहे. 19 सप्टेंबर रोजी त्रयोदशी श्राद्ध आहे. 20 सप्टेंबर शनिवारी चतुर्दशी श्राद्ध आणि 21 सप्टेंबर रविवारी सर्व पितृ अमावस्या आहे. अशा रीतीनं पितृपक्षामध्ये या तिथी आहेत. प्रत्येक तिथीची विस्तृत माहिती आपण आपल्या चॅनलवर बघणारच आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.